ahmednagar शहरातील सारसनगर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार दरबार केंद्राचा लोकार्पण सोहळा तसेच श्री स्वामी समर्थ प्रतिमा स्थापना उत्साहात संपन्न झालाय. धार्मिकतेतून सकारात्मक कामाची ऊर्जा मिळत असते. सारसनगर परिसरात विविध मंदिरांची उभारणी केली असून संतांच्या विचारांनी आपली भूमी पावन झाली आहे. त्याचं जतन व्हावं यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून बालवयातच मुला मुलींवर धार्मिकतेचे संस्कार करण्याचं महान कार्य या ठिकाणी सुरू आहे. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार दरबारच्या माध्यमातून चांगले विचार बाहेर पडतील आणि समाजात धार्मिकतेची गोडी निर्माण होऊन आनंदी वातावरण निर्माण होईल. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जातो. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या श्री स्वामींच्या दरबारात त्यांच्या प्रतिमेची स्थापना झाली असून या माध्यमातून युवा पिढीत धार्मिकतेचे विचार रुजवले जातील. आपलं नगर शहर 100% कचरामुक्त करण्याकरिता महिलांनी पुढाकार घेत नागरिकांमध्ये जनजागृती करावी आणि शिस्तीचे देखील धडे द्यावे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील सारसनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार दरबार केंद्राचा लोकार्पण सोहळा आणि स्वामी प्रतिमा स्थापना आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, मीना चोपडा, शंकर नाना फुलसौंदर, सागर बावके, ज्ञानेश शिंदे, लक्ष्मण पोकळे, छाया कोकाटे, पुष्पा सुपेकर, उज्ज्वला उपरे, वैशाली खाडे, रेश्मा पोकळे, शीतल शिंदे, पद्मजा शिंदे, संदीप फुलसौंदर, दादा पांडुळे खेमनर यांच्यासह भाविक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले, मंदिराच्या माध्यमातून नागरिकांच्या मनात भक्ती जागृत होत असते. सध्याची युवा पिढी वेगळ्या दिशेला भरकटत चालली आहे. सध्या बालवयातच आध्यात्मिकतेचे धडे देणं गरजेचं आहे. सारसनगरचे श्री स्वामी समर्थ केंद्र हे आध्यात्मिक विकास व बालसंस्काराचे एक नंबरचं केंद्र ठरेल, असं ते म्हणाले. तर प्रकाश भागानगरे म्हणाले, सारसनगर परिसरात सर्वांच्या सहकार्यातून धार्मिकतेची पवित्र वास्तू उभी राहिली आहे. यासाठी सर्व कामांकरिता जगताप कुटुंबियांचं मोठं सहकार्य लाभलंय. प्रभागात विकासाच्या कामासोबतच धार्मिकतेचे देखील काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तर यावेळी सागर बावके म्हणाले, प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत सारसनगर येथे श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार दरबार केंद्राचा लोकार्पण सोहळा आणि स्वामी प्रतिमा स्थापना उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर या ठिकाणी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात भाविक भक्तांनी सहभागी होत मोठ्या प्रमाणात रक्तदान करत सामाजिक कार्यास हातभार लावलाय, असं ते म्हणाले.
ह्या नगरपालिकेच्या ओपन स्पेसवरती 2014 साली सुरू झालं. जेव्हा हे ठिकाण जर त्यावेळेस जर कोणी पाहिलं असेल तर कोणी म्हणणारच नाही की या ठिकाणी आज ही वास्तू खरी अशी दिसत असेल, असा कोणी त्यावेळेस विचार सुद्धा केला नसेल. कारण सगळीकडे फक्त गवत, congress आणि काट्या असा हा परिसर होता. त्यावेळेस आपल्या सर्वांना माहीत आहे की फोन ज्यांना केला जातो आणि आपल्या हक्काचा माणूस ज्यांना म्हटलं जातं की फोन केला की ते आपल्यासाठी येतात, असे बागेनगरे साहेब, आपले उपमहापौर गणेशजी भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि आमदार साहेबांच्या संकल्पनेतून ही जागा पूर्णपणे डेव्हलप करून आज त्या जागेवरती इतकं भव्य दिव्य असं स्वामींचा मोठा दरबार हा स्थापन झालेला आहे. बघा, इथे आम्हाला दरबार बांधायचा आहे, इथे आम्हाला सेवा सुरू करायची आहे, परंतु इथे तशी परिस्थिती नव्हती. म्हणून साहेबांनी या जागेचं सर्व साफसफाई, स्वच्छता, सगळं कंपाऊंड, त्यासोबत इथल्या ज्या सुखसोयी आहेत, नळ कनेक्शन असेल, बोरचं पाणी असेल, हे सगळं उपलब्ध करून दिलं. आणि आत्ता मागच्या वर्षी आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्राचा हा सभामंडप जो आहे, हा 25 लाखाचा सभामंडप आदरणीय उपमहापौर भोसले साहेब यांच्या प्रयत्नातून आमदार साहेबांनी मंजूर करून दिला. त्याबद्दल मी आपले सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरी, सर्व सारसनगर बांधव यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
तर खऱ्या अर्थाने मनापासून मनस्वी या ठिकाणी आनंद होत आहे की अत्यंत साध्या पत्र्याच्या शेडमध्ये सुरू झालेलं केंद्र कधी कधी या केंद्राने वटवृक्षाचं रूप स्वामींच्या कृपेने धारण केलं, हे खरं तर आज या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. हे सगळं आम्ही करत असताना या ठिकाणी वारंवार अनेक मंडळींनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये मला आज एक नाव जाणीवपूर्वक आकर्षाने घ्यावं लागतंय की ते आपल्यामध्ये नाहीयेत, दारकुंडे मेजर, की ते या केंद्राच्या अगदी पायाभरणीपासून आपल्या या केंद्राच्या कामामध्ये उपलब्ध होते, ते आज आपल्यात नाहीयेत. मी त्यांना या ठिकाणी स्वामींच्या दरबारात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर हे सगळं रूप उभं राहण्यासाठी प्रामुख्याने अनेक जण या ठिकाणी सेवेकरी आहेत त्याच्या पाठीमागं, परंतु जे बावके सर असतील, नाना फुलसौंदर असतील, शिंदे सर असतील, आपले गांधीजी असतील, यशवंतरावजी गारडे, अनेक मंडळी आहेत की आमच्या महिला भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात दारकुंडे ताई होत्या, दारकुंडे ताई आहेत मला वाटतं आलेल्या, आणि सर्वच त्यांच्या सहकारी. इथं काही कोणाचं नाव जास्त घेता येणार नाही. आपण सगळ्यांच्या परिश्रमातून खऱ्या अर्थानं ही पवित्र वास्तू आज या ठिकाणी उभी राहत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी आमदार संग्राम भाईंचे असतील, भोसले साहेबांचे असतील, मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने ही पवित्र वास्तू या ठिकाणी उभी राहत आहे. जसं जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यात असेल की बाबा संतांची पावनभूमी म्हणून नगर जिल्ह्याला मान मिळतो, त्याच पद्धतीने आपल्या या नगर शहरामध्ये जर विचार केला तर सारसनगर याला खरं तर आता संतांची भूमी म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. मग आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे या जिल्ह्याचे लाडके आमदार अरुण काका जगताप असतील, संग्राम भैया जगताप असतील, यांच्या माध्यमातून आपल्या या परिसरामध्ये सर्वच संतांची, बहुतांशी सर्व संतांची मंदिरं असतील, सभामंडप असतील, समाज मंदिर असतील, ही उभी राहिली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या भागामध्ये एक धार्मिकतेचं, सामाजिकतेचं, कौटुंबिक वातावरण हे जर कुणामुळे निवडून निर्माण झालं असेल तर या जगताप परिवारामुळे निर्माण झालेलं आहे. गेल्या 4 पिढ्यापासून ज्यांच्या घरात वारकरी संप्रदायाचा वारसा आहे, धार्मिकतेशी अध्यात्माशी एक जडणघडण निर्माण झालेली आहे, जोडले गेलेले आहे, असं हे जगताप परिवार आहे. म्हणजे आता तर चौथी पिढी या वेळेला त्यांचे म्हणजे संग्राम भाईंचे भावाचे चिरंजीव म्हणजे पुतणे आराध्य, त्याचं वय वर्ष अवघं 11 वर्ष आहे, परंतु त्यांनी स्वतः या वेळेला इच्छा प्रकट केली की मला पांडुरंगाच्या दिंडीत जायचं आणि या वेळेला त्यांनी साधारण वारकऱ्याच्या पद्धतीने दिंडी पूर्ण केली 11व्या वर्षी. म्हणजे ही त्यांची परंपरा, त्यांचे आजोबा, वडील संग्राम भैया, सचिन भाऊ आणि त्यानंतर आराध्य ही सगळी वारकऱ्यांची गादी चालवत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या परिवाराचा सहवास लाभतोय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं सारसनगर या ठिकाणी बाकीचे विकास कामं तर होतच आहेत, बाकीची विकास कामं चालूच आहेत, त्याबरोबर आपला धर्म टिकला पाहिजे, धार्मिकता टिकली पाहिजे, अध्यात्म टिकलं पाहिजे, याच्यासाठी जे जे काम आहे तर ते या ठिकाणी अविरत त्यांच्या हातून घडत राहो. आणि अशाच पद्धतीचं म्हणजे या ठिकाणी सगळेच मंदिर असतील, म्हणजे अगदी भगवान बाबांचं मंदिर असेल, राधाकृष्णाचं मंदिर असेल, शिलाजी अप्पांचं मंदिर असेल, जैन स्थानक असेल, गाडगे बाबांचं मंदिर असेल, तिकडे रामदेव बाबांचं मंदिर असेल, अनेक सगळ्या संतांची सगळ्या धर्माची मंदिरं, जैन स्थानक असेल पलीकडं, या सगळ्या संतांची मंदिरं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभी राहिलेली आहेत. आणि मी खरं तर एकदा पुनश्च एकदा त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नगरसेवक या शहराचे उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब यांचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे. मी स्वामींच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो की त्यांना परमेश्वराने उदंड निरोगी दीर्घ आयुष्य द्यावं आणि त्यांनी सतत आपल्या या नगर शहराबरोबरच आपल्या प्रभागात वेगवेगळ्या संकल्पना राबो अशीच या ठिकाणी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
त्या अर्थाने बावके साहेब आनंद होतोय की आपण कुठंतरी आम्हाला खारीचा वाटा उचलण्याचा तुम्ही भाग्य आम्हाला या ठिकाणी दिलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद करतो. आणि नगर शहरात आमचे तुमचे ते हे आलेत ना, कुठं नाशिकवरनं कुठं गेले साहेब? तुम्हाला कसं वाटलं इथलं केंद्र चांगलं झालं का?
छान छान, एकदम एकदम छान. आपल्या सर्वांचं सहकार्य.
कारण ते नाशिकवाले आहेत, त्यांना विचारलं पाहिजेत आपण कसं आमचं कसं काय झालंय. त्यांनी चांगलं सांगितलं, एकदम अत्यंत छान चांगलं झालंय आणि खरंच दिसताना दिसतंय सगळं चांगलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपलं काही थोडेफार कामं राहिलेले बाकी, टॉयलेटचे राहिलेले आहेत, पुढचे पेविंग ब्लॉक राहिलेले आहेत, ते सुद्धा आपल्या थोड्याच दिवसात आपण ते लवकर करणार आहोत. आता या मंदिराच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आता जेणेकरून आता हे मंदिर झालंय तर ॲटोमॅटिक माणसाच्या मनामध्ये भक्ती जागी होती. त्यानिमित्ताने आता या दिवसाच्या काळामध्ये आता लोक मंदिराकडे नाही तर दुसऱ्याच ठिकाणी वळतायत, पण या मंदिराच्या माध्यमातून एक चांगले संस्कार आपल्या सारसनगरच्या भागामध्ये सर्व लोकांवर घडतील असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
म्हणजे अगदी 2-5 लोकांमध्ये हे स्वामी समर्थ केंद्राची सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना हे सातत्याने पाठपुरावा करायचे की आता आम्ही सुरुवात केली, आम्हाला हे करून द्या, ते करून द्या. पण निश्चित हळूहळू त्यांनी मोठी लोकं जोडली आणि ज्यावेळेला एक लोकं जोडत गेली तर त्यावेळेला आता एक आपल्याला एक भव्यता त्याला सातत्याने मिळत असताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मागच्या काही काळामध्ये वर्षभरामध्ये खरं तर बागानगर साहेब या मंडळींनी सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि लोकसहभागातून असेल सगळ्यात पहिले महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण याला संरक्षण भिंत ही कराळे सर आपण या निमित्तानं बांधलं गेलं आणि त्याच्यानंतर हळूहळू त्याला एक वेगळं स्वरूप आपल्याला प्राप्त झालं पाहायला मिळालं. आणि आज त्याचा आता या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून याचा आज या केंद्राचं खरं तर पूर्णत्वाकडे वाटचाल आज आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. पण आज आपण जर पाहिलं, जसं मागाशी तुम्ही बोललात की सुरुवातीला जर कुणी पाहिलं असतं आणि आज जे पाहिलं तर तो म्हणणार नाही की आज तीच जागा ही आहे आणि ती जागाच नाही तर ते आम्ही ह्याच रस्त्याने आलतो का हेही म्हणणार नाही. म्हणजे इतका बदल, आमूलाग्र बदल आणि एक चांगला बदल, सकारात्मक बदल हा आज आपल्या खरं तर या भागाकडे येत असताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून आपल्याला जर पाहायला मिळालं तर जरी एक आध्यात्मिक शक्ती ही नेहमी असते, ही अदृश्य असते, पण ही शक्ती असती आणि त्या शक्तीच्या माध्यमातून एक आध्यात्मिक विचार असतो, सकारात्मक विचार असतो आणि त्या विचारातल्या एक चांगली ऊर्जा ही आपल्या प्रत्येकाला मिळत असते. म्हणून आज त्या ऊर्जेच्याच रूपानं आज या केंद्राची निर्मिती झाली आणि इकडे येणारा महात्मा फुले चौकापासून तर इथपर्यंत केंद्रापर्यंत याला रस्ता आज आपल्याला झालेला पाहायला मिळतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता खरं तर आपल्या सर्वांचं योगदान दिलेलं आहे, एक मोठं भव्यता दिव्यता प्राप्त झाली आहे. आणि जी नगरमधली केंद्र आहेत येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की मोते साहेब आपल्या सगळ्यांना, नाना जरा 2 मिनिट थांबा, येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला आता एवढे प्रयत्न करायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे याला अजून भव्यता आणि दिव्यता आणायची. म्हणजे निश्चितच नाशिकहून जर मंडळी आपले आले तर ते म्हटले पाहिजेत की नाशिक नंतर कुठला नंबर लागतो तर तो सारसनगरच्या केंद्राचा नंबर लागतो. एवढं त्याला आपल्याला शिस्तीचं पालन हे आपल्या सर्वांना लावून द्यायचंय. आपली शिस्त तर आहेच. मी आलो तो मी ऐकत होतो, खाली पडलेलं फुल उचलू नका, ते टाकू नका, कुणी काय म्हणायचं कुणी काय नाही म्हणायचं हे सगळं ठरलेलं असतं. म्हणून याला शिस्तीचं पालन देखील महत्वाचं आहे. जसं आम्ही ज्या वेळेला पोकळे साहेब या शहरामध्ये काम करतो, आम्हाला नेहमी वाटतं शिस्त लागली पाहिजे, पण बऱ्याच वेळा लोक म्हणतात त्याला लावा, आमच्यापासून नको. जसं प्रत्येकाला वाटतं शिवाजी महाराज पाहिजेत, पण कुठं पाहिजेत, तशी परिस्थिती आहे. त्यामुळे शिस्त लावा, दंड करा. टू व्हीलर जर हेल्मेट नसेल, पार्किंग मध्ये नसेल, त्याला वाटतं त्याला शिस्त लावा, पण आपण लावतो आणि तो नियम पाळत नाही. पण आम्ही प्रयत्न करतो की या भारत देशामध्ये जसं पंतप्रधान modi साहेबांनी जशी सुरुवात केली की स्वच्छ भारत अभियान, तसं ज्यावेळेला सुरुवात झाल्यानंतर आपल्या नगरचा नंबर करायला सरा 300 पुढे यायचा. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, आता तो नंबर देशात 30 पर्यंत आणलेला आहे. तर तसं आपली संकल्पना आहे की आता तो नंबर जसं देशात कोण येतं, आमची चर्चा झाली की देशात पहिलं कोण येतं तर इंदोर सारखं शहर येतं. तर तसं आता शहराचा क्रमांक आपला येतोय पुढे पुढे हळूहळू अजून आणू. तुमच्या सर्वांचं योगदान लागणार आहे, आम्ही ठरवून काही करू शकत नाही, काही होऊ शकत नाही. तसं आपल्या केंद्राचा नंबर नाशिक नंतर आपला एक नंबर येण्यामध्ये देखील आपल्या सर्वांना तिथले योगदान द्यावं लागणार आहे. म्हणून केंद्रापर्यंतच नाही, केंद्राचाच परिसर नाही, तर संपूर्ण सारसनगर आणि महात्मा फुले चौकापासून जी स्वच्छता असेल, जो टापटीपणा असेल, हे आपल्या सर्वांना पाळायचंय. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये दर आठवड्यामध्ये एक मोहीम राबवा नाना, की इथं सगळ्या महिला भगिनी असतील, प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये जायचं, जनजागृती करायची आणि कुठेही कचरा टाकता कामा नाही. हा स्वामी समर्थ केंद्राचा हा परिसर आहे आणि हा मठाचा परिसर आहे. त्यामुळे एक नंबर जर करायचा असेल तर याला त्या सगळ्यांना आपल्याला काम करावं लागेल. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आठवड्यातून एक दिवस ठरवा, एक वार ठरवा आणि सगळी मोहीम ही संपूर्ण सबंध सारसनगर परिसरामध्ये अगदी महात्मा फुले चौकापासून तर अगदी आपल्या सोलापूर हायवेपर्यंत ही आपल्याला मोहीम राबवायची. त्यामुळे तुम्ही आज दर आठवड्यामध्ये एक एक परिसर घ्यायला सुरुवात करा, कारण कचरा टाकणारा पुरुष नाही टाकत, हे कोण टाकत असतं? त्यामुळे तुमच्या हाताने, सोनाराच्या हाताने कान टोचायचं काम तुम्ही मंडळी करावं. आणि म्हणून जर येणाऱ्या काळामध्ये नाशिकहून देखील ज्यावेळेला गुरुमाऊली येतील तर त्यावेळेला त्यांनी देखील ह्या करता आपल्या भागाचं कौतुक, या मठाचं कौतुक केलं पाहिजे. आणि त्याच्याकरता आम्हाला देखील वाटलं पाहिजे की तर अजून काहीतरी करायचंय, अजून काहीतरी चांगलं करायचंय. हे ज्यावेळेस तुम्ही पुढे येताल, दोन पाऊल तुम्ही पुढे येताल तर आम्हाला त्यामध्ये एक ऊर्जा वाढती आणि वाटतं की हे लोक प्रयत्न करतात तर आपल्याला अजून याच्यामध्ये काम करावं लागेल. याकरता तुम्ही योगदान प्रत्येकाने द्यावं. त्याला काय जी काय मदत लागेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून असो, व्यक्तिशः आमच्या सर्वांच्या वतीने असो, तुम्हाला सर्वांना ते जागृती करता पॉम्पलेट असो, ती सगळी काय निर्मिती असेल ती सगळी उपलब्ध असेल ती आम्ही सर्व करून देऊ. पण तुम्ही आपल्या केंद्राच्या माध्यमातून ही सगळी जनजागृती मोहीम राबवावी अशी एक तुम्हाला या निमित्तानं विनंती करतो. आणि या केंद्राला, या परिसराला आपल्याला एक नंबर करण्याकरता आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आणि आज योगायोग बागानगरे साहेब रक्तदान शिबिर आहे, वेगवेगळे वेगवेगळे शिबिर देखील आज आपण आयोजित केलेलं आहे. पुढच्या आता काळामध्ये दरवर्षी वेगवेगळे शिबिर होतील, वेगवेगळे कार्यक्रम होतील आणि या माध्यमातून काम चालू होणार आहे. पण आज चांगला योगायोग की आज या आपला सर्व पूर्णत्वाकडे वाटचाल कार्यक्रमाची सुरू आहे आणि त्याच निमित्तानं बागानगर साहेब आज भोसले साहेबांचा वाढदिवस आहे आणि आज त्याचं औचित्य साधून आपल्या नगर जिल्ह्यातला सगळ्यात पहिला म्युझिकल फाउंटनचा लोकार्पण सोहळा संध्याकाळी साईनगर परिसरामध्ये आपण ठेवलेला आहे. खरं तर आपल्या सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की आज म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिला म्युझिकल फाउंटन जिल्ह्यामध्ये कराळे सर, जिल्हा कुठं आहे तर अकोल्यापासून तर इकडे कर्जत जामखेडपर्यंत, इकडे पाथर्डीपासून तर इकडं आपल्या शिरूर बॉर्डरपर्यंत आज एकही म्युझिकल फाउंटन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये नाही आणि तो होतोय. आपला अभिमान असला पाहिजे की आपल्या नगर शहरामध्ये तो होतोय. विशेषतः भोसले साहेब, बागानगरे साहेब आणि चोपडाताई तुमच्या प्रभागामध्ये होतोय, 14 नंबर प्रभागामध्ये साईनगर परिसरामध्ये. त्यामुळे आपल्या सर्वांनी त्या ठिकाणी यावं. इथंही भोसले साहेबांचा छोटेखानी आज तुम्ही देखील स्वागत केलंय, सत्कार केलाय वाढदिवसाच्या निमित्तानं, तर तिथे देखील सगळे मंडळी म्हणजे सर्व लोकांच्या वतीनं, खरं तर नागरिकांच्या वतीनं त्या ठिकाणी नागरिक सत्कार देखील त्यांचा होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आपल्या सर्व बालगोपालांना या ठिकाणी तो म्युझिकल फाउंटन दाखवण्याकरता घेऊन यावं हीच आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्व कमिटीचे बागानगर साहेबांचे नाव घेतलं, सगळ्याच मान्यवरांचे, आणि आपण जे काही प्रयत्नशील राहिलात तुमच्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळं आज हे काम अंतिम स्वरूपामध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर आपले देखील सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही महिन्यातून नाही तर आठवड्यातून दर आठवड्यामध्ये एक वार आपण ती मोहीम राबवावी अशीच अपेक्षा तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांना या 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या लाडके नगरसेवक आणि या नगरीचे उपमहापौर भोसले साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना देखील हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय स्वामी समर्थ.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.